नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. आज रविवारचा दिवस आणि आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आपण एक निवेदन केलं होतं. काय केलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी आपल्या मतदारसंघामधले जे कोणी आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील त्यांना जाऊन भेटायचं आहे. त्यांना आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधलं जो काही निवेदन होतं आपल्या सर्वांचं युनिफॉर्म बदलीबाबत, कामगार मंत्री महोदयांनी तर मंजूर केलेच, पण आता ते गृह विभागानं पण मंजुरी करावी आणि तात्काळ त्यांनी लवकरात लवकर करावी, जे आचारसंहिता लागेल त्याच्या आधी, म्हणून आपण सर्वांनीच प्रयत्न करायचे आहेत. आणि महाराष्ट्रातले मला आनंद होतोय, संपूर्ण जिल्ह्यामधले आपले सुरक्षा रक्षक हे दोन दिवसामध्ये सर्वत्र जात आहेत आणि सर्व आमदार साहेबांना, खासदार साहेबांना भेटतायत, पत्रव्यवहार करतायत. तद्वतच आज आता बदलापूरमध्ये बदलापूर, मुरबाड, शहापूर, अंबरनाथ, उल्हासनगर या सर्व भागामधले आपले सुरक्षा रक्षक या बदलापूरमध्ये आमदार किसन कथोरे साहेब यांना भेटण्याकरता आणि त्यांना पत्रव्यवहार देऊन त्यांना निवेदन करण्याकरता इथं भेटण्यासाठी आलेले आहेत. त्यांची भेटसुद्धा झालेली आहे आणि आमदार साहेब काय म्हणाले आणि सध्या वातावरण कसं आहे, त्यांच्या सुरक्षा रक्षकांच्या मनामध्ये काय आहे, हे सुरक्षा रक्षकांप्रवेश जाणून घेऊया. अ, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये प्रथम स्वागत. आपण एवढ्या लांबून आलात, आज जो विषय आहे तो सर्वांनी घेतलेलाच आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही. प्रथम सर्वांचं स्वागत माझ्या चॅनलमध्ये. आपापले नाव सांगा आणि आपली काय प्रतिक्रिया आहे ती द्या.
माझं नाव राजाराम नामदेव भोईर, सुरक्षा रक्षक. आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपला जो सुरक्षा रक्षकांचा वर्दीचा विषय आहे तो गृह विभागाकडं गेलेला आहे आणि आपण सर्वांनी जी अपील केली आपल्याला सुरक्षा रक्षकांना की आपापल्या मतदारसंघातले जे आमदार असतील त्यांना भेटावं, त्या अनुषंगाने आज आपण सर्व सु सुरक्षा रक्षक बंधू मुरबाडचे कार्यसम्राट आमदार श्री किसन कथोरे साहेब यांच्या ऑफिसमध्ये येऊन आपण सर्व त्यांना भेटलो. एक चांगली सकारात्मक चर्चा त्यांच्यासोबत झालेले. त्यांनीसुद्धा आपल्याला सर्व सुरक्षा रक्षकांना आश्वस्त केलेले की येत्या काही दिवसामध्ये मी गृह विभागाशी संपर्क साधून उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी प्रत्यक्ष बोलून हा विषय जो तुमचा वर्दी बदलाचा विषय आहे तो मार्गी लावू असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर अनंता फुलोरे, सुरक्षा परि परि पर्यवेक्षक, अंबरनाथ नगर परिषद. आज आम्ही सर्व अंबरनाथ नगर परिषद, सर्व उल्हासनगर, मुरबाड, शहापूर, कल्याण सर्व तालुक्यातून इथे एकत्र आलो आहोत. आज बदलापूरमध्ये श्री माननीय किसनजी कथोरे साहेब यांच्या ऑफिसमध्ये आम्ही एकत्र आलो आहोत. जो आपला सुरक्षा रक्षकांचा गणवेश कलर चेंज ब बाबत आपण मंत्री महोदयपर्यंत, कामगार मंत्री महोदय यांच्याशी आपण दालनामध्ये मीटिंग अरेंजमेंट करून तिथं हा विषय मांडला आहे आणि तो विषय विषय पुढे गृह खात्याकडे गेला आहे. तो आपला विषय योग्य प प्रकारे पुढे जावा आणि त्याला मान्यता मिळावी यासाठी आपण धडपडत आहोत. गेले दहा वर्षापासून हा संघर्ष चालू आहे. तर आज कथोरे साहेबांजवळ आम्ही एकत्र येऊन हा विषय त्यांच्या दालनात मांडला आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिला आणि हा विषय मी माननीय उपमुख्य अधिकारी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समोर उपस्थित करून हा विषय मार्गी लावतो अशी त्याने आम्हाला ग्वाही दिली आहे. आणि तो सर्व सुरक्षा रक्षक आपल्या महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांनी एकत्र येऊ येऊन आपापल्या आमदार खासदार साहेबांना हा विषय मांडून सर्वांनी आपापल्या परीने त्यांना हा प्रस्ताव मांडून पुढे कशा प्रकारे मार्गी लागेल हा विचार करून सर्वांनी संघर्षामध्ये सहभागी होऊया.
हां, मांडलं पाहिजे आणि ते लवकरात लवकर झालं पाहिजे, सर्वांनी भेटलं पाहिजे.
लवकरात लवकर ह्या गोष्टी आपण या गोष्टीवर सहभाग देऊन पुढे लावूया. एवढी सर्व एवढी सर्व आपल्या सुरक्षा रक्षकांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, मी विजय गोविंद सेलवले, अंबरनाथ नगर परिषद सुरक्षा रक्षक. अ, आप आपल्या वर्दीचा विषय हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा नवीन विषय नाही आहे, हा खूप जुना विषय आहे आणि त्याच्यासाठी सर्व संघटनांनी, सर्व सुरक्षा रक्षकांनी खूप संघर्ष केलेला आहे आणि जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून आपला वर्दीचा विषय हा अ, सुटतच नाही आहे आणि त्यासाठी सर्व संघटनांनी एकत्र येऊन तेवीस जुलै या दिवशी कामगार मंत्री साहेबांनी, खाडे साहेबांनी अ, आपली सर्व सर्व संघटना प्रतिनिधींची मीटिंग लावली होती आणि त्या मीटिंगमध्ये अ, असे सॅम्पल आपल्याला जे दिले होते संघटनामार्फत, त्या सा सॅम्पलमध्ये अ, कुठल्याही प्रकारचा, कुठल्याही सैन्य दलाचा किंवा सशस्त्र दलाचा किंवा गृह खात्याचा कुठल्याही अ, दलाचा असं कुठल्या वर्दी नस न नाही असे सॅम्पल तीन निवडले होते. त्या तीनपैकी आपल्याला चॉईस करायला सांगितले आणि त्या त्या तीनपैकी एक जो कोबरा सहासष्ट हा कलर होता, त्याच्यावर सॅम्पलचा नंबर होता आणि कुठल्या दलाला वापरतात तो तो पण तसं लिहिलेलं होतं, नमूद केलेला होता. त्यामुळे अ, तीन सॅम्पल असे निवडले साहेबांनी की त्याला कुठलाही आक्षेप येऊ नये आणि गृह मंत्रालयामध्ये कुठलाही विरोध होऊ नये, हा पहिल्यांदाच तो विचार केला होता मीटिंगमध्ये. त्यामुळे आता तशी वि अ, कोणती हरकत नाही आली पाहिजे, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे गृह विभागाकडे तो सॅम्पल आपला आता गेलेला आहे. कारण आता दोन चार दिवसापूर्वी Vitekar साहेब आणि मी अ, त्याची शाश्वती करण्यासाठी त्या विषयाची आपला विषय कुठपर्यंत आला यासाठी आम्ही डोके साहेबांशी मीटिंग घेतली. पंधरावी जवळजवळ अर्धा तास आम्ही बोलत होतो ते साहेबांशी. तर साहेबांनी सांगितलं आता आपला विषय गृह मंत्रालयाकडे गेलेला आहे आणि आता जवळच विधानसभेची निवडणूक आलेली आहे आमदार यांची, तर आचारसंहिता लागू शकते आणि वीस पंचवीस दिवसामध्ये आचारसंहिता लागल्यावर आपल्या सुरक्षारक्षक बांधवांना सर्व याची भीती वाटते का आपला विषय स्थगित होऊ शकतो किंवा थांबू शकतो. त्यासाठी माझे माझ्या स्वतःतर्फे आणि माझ्या सर्व युनिटतर्फे माझ्या सुरक्षा रक्षक बांधवांच्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक एकता संघर्ष समिती शहापूर मुरबाड या सर्वांच्या वतीने मी नम्र विनंती आणि आवाहन करतो सर्वांना, महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यातील सर्व सुरक्षा रक्षकांना का आपले आप जर आपण ह्या वर्दीसाठी आत्ता भांडलो नाही, हा जवळजवळ आपला नव्वद टक्केचा यशस्वी लढा झालेला आहे. आता फक्त एक दहा मिनटं दहा टक्के आपला यशस्वी लढा राहिलेला आहे. त्यासाठी सर्वांनी जोमाने ताकदीनं स्वतःनी आज प्रत्येकाने स्वतःचा स्वकर्तव्य म्हणून हातभार लावून त्या वेळेसाठी प्रत्येक तालुक्यातल्या आमदार खासदार यांना भेटून प्रत्यक्ष त्यांना पत्र देऊन त्यांचे पत्र घेऊन आणि त्यांना स्वतः फोन लावायला सांगायचे आणि आचारसंहितेच्या आतमध्ये आपल्याला या पाच दहा दिवसाच्या आतमध्ये ती परवानगी कशी मिळेल यासाठी त्यांना नम्र विनंती करून आपल्याला या तीस तारखेच्या आतमध्ये आपल्या अंगावर कपडा वर्दी चढली पाहिजे आणि आपले पॉईंट जातात आणि आपले सुरक्षा रक्षक बेरोजगार होतात. हा विषय महत्त्वाचा आहे आणि तो मार्गी लागला पाहिजे आणि वर्दी झालीच तरच मार्गी लागेल, अन्यथा आपल्या सर्वांच्या कुटुंबावर बेरोजगाराची कुऱ्हाड येऊ शकते. तरी सर्वांनी या विषयाचा विचार करून सर्वांनी यासाठी प्रयत्न करावा ही माझ्याकडून नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. बोला, प्रथम आपले नाव.
नमस्कार, माझं नाव शंकर रमेश दिवेकर, सुरक्षा रक्षक, अंबरनाथ नगर परिषद. आज जो आपला वर्दीचा विषय चालू होता एवढ्या वर्षापासून, तो कामगार मंत्र्यांनी तो पास केलेला आहे. तो तो विषय पास झाल्यानंतरसुद्धा आपल्याला गृह विभागाची परमिशन पाहिजे, गृह विभागाची परवानगी पाहिजे होती. त्यासाठी आपण प्रत्येकजण आपल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या आमदार खासदारांकडे गेलो, त्यांच्याकडून लेटर आणले, सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे, कुठल्याही कोणीही आपल्याला विरोध केलेला नाही आहे. त्या सर्व गोष्टीसाठी आज आपण कार्यसम्राट आमरा आमदार किसन कथोरे साहेब यांच्या ऑफिसला आलो होतो. साहेबांनीसुद्धा आपली प्रतिक्रिया ऐकून घेतलेली आहे. ऐकून घेतल्यानंतर त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे का आम्ही स्वतः देवेंद्र सा देवेंद्र फडणवीस साहेबांना हे सांगणार आहे का तुमचा जो वर्दीचा विषय तो लवकरात लवकर मार्गी लागावा, हे मी स्वतः पर्सनली देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. आणि आश्वासन दिलेले आणि आम्हाला खात्रीसुद्धा आहे का आम्ही साहेबांकडे आलो आहे आणि आमचं हे जो वर्दीचा जो मार्ग आहे तो लवकरात लवकर साहेब मार्गी लावतील. आम्ही अशी साहेबांकडून सुद्धा अपेक्षा करतो, गृह विभागाकडून सुद्धा अपेक्षा करतो का आमचा हा जो वर्दीचा विषय आहे तो लवकरात लवकर मा आपण मार्गी लावा, हीच तुमच्याकडून अपेक्षा करतो.
साहेब नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपल्या मतदारसंघामधले बदलापूर आणि मुरबाड विभागातले आपल्या मतदारसंघातले सर्व सुरक्षा रक्षक संपूर्ण इथं उपस्थित आहेत.
प्रश्न महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांचा आहे की युनिफॉर्म बदली झाला पाहिजे. त्या अनुषंगाने तेवीस जुलै रोजी कामगार मंत्री महोदयाकडे बैठक झाली आणि तो प्रस्ताव आता गृह विभागाकडे पाठवला आहे. तर महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षा रक्षक तसेच आपल्या मतदारसंघामधले इथं आलेले सर्व सुरक्षा रक्षक यांची मागणी आहे की आपण थोडासा यामध्ये पुढाकार घ्यावा आणि हे जो काही मार्ग आहे तो लवकरात लवकर त्यांचा सुखरूप होऊन त्यांना ह्या म्हणजे पंधरा ऑगस्टला त्यांची इच्छा होती की तो गणवेश प परिधान करावा, याबाबत आपलं काय मत आहे सर?
सुरक्षा रक्षकांनी जी मागणी केलेली आहे, कामगार मंत्र्यांनी जो प्रस्ताव मंत्रालयातून पाठवलेला आहे कामगार विभागाच्या माध्यमातून, गृह विभागाची त्याला मान्यता लागते.
बरोबर सर.
वस्तुस्थिती बरोबर आहे ती, पण ती मान्यता मिळण्यासाठी जो प्रस्ताव पाठवला आहे त्या बाबतीमध्ये मी स्वतः या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा करून सुरक्षा रक्षकांचं ठरलेला जो नवीन गणवेश आहे त्या गणवेशाला मान्यता मिळावी यासाठी माझा प्रयत्न राहील.
धन्यवाद सर, धन्यवाद. पाहिलं असेल की सर्व सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया तसेच आमदार किसन कथोरे साहेब यांच्यासुद्धा प्रतिक्रिया ह्या आपण तुम्ही पाहिल्या असतील. मित्रांनो, ह्या सर्व प्रतिक्रिया आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांच्या पोटतिडकीनं आहेत. काय आहे की बाबा रे, सर्वांच्याकडे सर्वांनी जायचं आहे. कसं होतं की आपण कधी कोणत्या आमदार साहेबांच्याकडे किंवा खासदार साहेबांच्याकडे गेलो असेल तर आपला लोकल प्रश्न, आम्हाला पाणीच नाही, आम्हाला रस्तेच नाही, हे विषय घेऊन तुम्ही गेला असाल, पण सुरक्षा रक्षकांचा विषय कोणी घेऊन गेलं नाही. आणि सुरक्षा रक्षक अति आनंदात आहेत. महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षा रक्षक ज्यांचा फोन येतो ते सर्व हे सांगतायत की साहेब तुमच्यामुळे आम्हाला ही संधी मिळते आणि या संधीचं सर्वजण सोनं करतायत, ह्या आनंद होतोय मित्रांनो. तसेच हे मुरबाडमधले आणि आसपास आपल्या सगळ्या भागातले सुरक्षा रक्षक इथे आले, त्यांनी आमदार साहेबांना निवेदन केलं. आमदार साहेबांनी सुद्धा ठाम त्यांना विश्वास दिलाय की तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा जो काही रिझल्ट येणार आहे तो चांगलाच येईल, हा विश्वास ठेवा, असं त्यांनी ठाम विश्वास दिलाय. मित्रांनो, अशा सर्व काही गोष्टी मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. पुढील व्हिडिओसुद्धा आपले अशाच प्रकारे असतील, अशाच सुरक्षा रक्षकांच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्यासुद्धा असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.